येवला तालुक्यातील मौजे गोल्हेवाडी ते धामणगाव भैरवनाथ मंदिराकडील जाणारा रस्ता गेल्या एक महिन्याच्या आतमध्येच पूर्णपणे फुटून गेल्याने या ठिकाणी संबंधित अधिकारी, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, संबंधित सर्वस्वी जबाबदार अधिकारी याकडे कोणत्याही प्रकारे लक्ष केंद्रित करत नाही. गेल्या एक महिन्याच्या आतमध्येच हा रस्ता पूर्ण फुटून गेल्याने संपूर्णपणे धामणगाव ते गोल्हेवाडी, तालुका येवला या ठिकाणी अशीच परिस्थिती, पूर्णपणे खड्ड्यात खचून गेल्याने हा रस्ता या ठिकाणच्या रहिवाशांनी संपूर्णपणे नाराजी व्यक्त केलेली आहे. तरी लोकप्रतिनिधी आणि संबंधित अधिकारी यांनी त्या सदरील त्या ठेकेदारास तातडीने काळ्या यादीत टाकून त्याचा परवाना रद्द करावा, अशी मागणी सर्व स्तरातील ग्रामस्थ व सर्व परिसरातील दुचाकी वाहनधारक मोठ्या प्रमाणे येऊन जाऊन जे करतात या रस्त्याने, त्यांनी एका अशा मुलाखतीमध्ये या ठिकाणी बोलताना व्यक्त केली आहे. तरी संबंधित अधिकारी यांनी तात्काळ लक्ष केंद्रित करून या रस्त्याची बिले थांबून सखोलपणे चौकशी करावी, अशी मागणी करण्यात येत आहे.